द्यायची नाही. किती आमदार, खासदार, मंत्र्यांनी अन्याय केला, किती त्रास झाला, मराठ्यांना एकजुटीने सामना करा. गरीब मराठ्यात प्रचंड शक्ती आहे. गरीब मराठी एकजूट व्हा आणि समोरच्या संकटाचा सामना आपल्याला पुढे करायचा आहे. जाताना पुन्हा एकदा सांगतो, एकजूट फुटून देऊ नका. तुमच्या साथीची आणि आशीर्वादाची आणि साथ देण्याची हीच योग्य वेळ आहे आता. आता फक्त भावनिक होऊ नका. जातीचे लेकर आणि जात मोठं करण्यासाठी सगळी 100% ताकद मराठ्यांनी वापरा, हीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
या ठिकाणी कोणी स्टेजवर जाऊ नका. अतिशय सुरक्षितपणे व्यवस्थित दादांना खाली यायचंय. सगळ्यांनी ही सभा यशस्वी करण्यासाठी आपण प्रयत्न केले, धन्यवाद. व्यवस्थितपणे आणि शिरूर तालुक्यातून भानकवाडी येथून 60 किलोमीटर अंतराहून या ठिकाणी या बैलगाड्या आलेल्या आहेत, त्या सगळ्यांचं आपण या ठिकाणी टाळ्या वाजवून आभार व्यक्त करा. राष्ट्रगीताने सांगता होणार आहे. एक मिनिट दादा उभा, सगळ्यांनी जागेवर उभा राहा. सावधान. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की. एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा. धन्यवाद. स्टेजवर दादा मीडियाशी बोलतायत, कुणी स्टेजवरती यायचं नाही. दादा माध्यमांशी बोलत आहेत. धन्यवाद. मागे कोणी?
ओ डॉक्टर साहेब.
त्यांनी मांडावा न मांडावा मी तर सांगू शकत नाही तुम्ही असं का म्हणला. त्यांना जे वाटतं मी ते बोलतो. समाजाला जे वाटतंय ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. माझ्या समाजाची मदत ज्यांना हवी ते येत आहेत आणि समाजालाही वाटतं तुम्ही आता आमचा.